नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. मित्रांनो, आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत आणि कालच्या वाचनात आपण नागसेनाची आयुष्यमान रोहनशी भेट या भागाचे वाचन केले आणि आज त्या समोरील भाग नागसेनाची प्रवज्जा. तेव्हा नागसेन आपल्या आईवडिलांकडे जाऊन त्यांना म्हणाले, आई बाबा, हा भिक्षू जगातील सर्वश्रेष्ठ मंत्र आपणास अवगत असल्याचा दावा करतो, परंतु जो भिक्षू नाही त्यास तो मंत्र ते शिकवित नाहीत. तेव्हा त्यांचे जवळ प्रवज्जित होऊन ते ज्ञान मी संपादन करू इच्छितो. यासाठी मला आपली संमती हवी. खऱ्या ज्ञानाच्या प्राप्तीसाठी गृहत्याग करून प्रवज्जित होण्याची पाळी नागसेनवर यावी याबद्दल त्याच्या आईवडिलांना अतिशय दुःख झाले. परंतु ज्ञानलाभ करून आपला पुत्र परत आपल्याच घरी येईल या खुळ्या समजुतीने त्यांनी त्याला संमती दिली. आयुष्यमान रोहन नागसेनास घेऊन वत्तनीय आश्रमाच्या विजयवत्थू येथे गेले. तेथे एक रात्र मुक्कामास राहून दुसऱ्या दिवशी हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या रक्षिततळ या ठिकाणी जाऊन कोटिशत अर्हतांच्या संघात नागसेनास प्रवज्जित केले. प्रवज्जा घेतल्यानंतर नागसेन रोहन स्थविरास म्हणाले, भंते, आता मी आपल्या संघाची वस्त्रे धारण केली आहे, तेव्हा मला त्या मंत्राचे शिक्षण द्यावे. तदनंतर रोहन स्थविरास विचाराला, प्रथम याला मी काय शिकवावे, सुत्त की अभिधम्म? परंतु नागसेन पंडित आहे, अभिधम्मावर हा लवकरच प्रभुत्व मिळवू शकेल असे नागसेनाची बुद्धिमत्ता पाहून स्थविरास वाटले आणि त्यांनी प्रथम अभिधम्मच शिकविला. श्रामणेर नागसेन अभिधम्म शिकू लागला. त्याची स्मरणशक्ती दांडगी होती, त्यामुळे त्याने लवकरच सर्व अभिधम्म अगदी तोंडपाठ केला. अभिधम्मावर प्रकाश टाकणारी मुख्यतः सात पुस्तके आहे.
या सातही मोठमोठ्या ग्रंथांचा श्रामणेर नागसेनाने अभ्यास केल्यानंतर नागसेन आपल्या उपाध्यायास म्हणाला, भंते, सध्या एवढेच पुरेसे आहे. एवढ्या अभ्यासानेच मी आपणास सर्व काही विवरण करून सांगू शकेल. नंतर नागसेन कोटीशत अहर्तासमोर जाऊन उपस्थित झाला व त्यांना विनयपूर्वक म्हणाला, हे भंते, मी आपल्यासमोर सर्व अभिधम्म पिटकाचे विस्ताराने विश्लेषण करू इच्छितो. कुशल धम्म आणि अव्याकृत धम्म अशा तीन विभागात मी अभिधम्माची छाननी करावयाचे ठरविले आहे. ठीक आहे नागसेन, आपण अभिधम्माचे विश्लेषण करून सांगावे. तेव्हा नागसेनाने सातही ग्रंथांवर विस्तृत प्रवचनाद्वारे सात महिन्यात पूर्ण विवेचन करून सांगितले. त्यावेळी धरणीकंप झाला. देवां देवगणांनी साधुकार देऊन अनुमोदन केले. ब्रह्मदेवांनी टाळ्या वाजवून आनंद व्यक्त केला आणि दिव्य चंदन चूर्ण व मंदार फुल पुष्पांचा वर्षाव होऊ लागला. उपभाग दहा. नागसेनाचा अपराध व त्यासाठी दंडविधान. आता नागसेनाच्या वयाला वीस वर्षे पूर्ण झाली होती. तेव्हा रक्षित तळाच्या कोटीशत अहर्तांनी नागसेनाला उपसंपदा दिली. आता नागसेन भिक्षू झाले. रात्र संपली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चीवर परिधान करून नागसेनाने हाती आपले भिक्षापात्र घेतले व गुरुसहवर्तमान भिक्षाटन कर करावयास गावात गेले. रस्त्याने ते जात असता नागसेनाच्या मनात असे विचार आले की माझे उपाध्याय अगदीच तिरस्करणीय व मूर्ख आहेत. भगवान बुद्धांच्या मुखातून बाहेर पडलेला ज्ञानोपदेश बाजूला ठेवून त्यांनी मला प्रथम अभिधम्म शिकविला. हे त्यांच्या निर्बुद्धपणाचे व अपरिपक्वतेचे लक्षण होय. त्यावेळी रोहन स्थवीर आपल्या ध्यानबळाच्या शक्तीवर नागसेनाच्या मनाचा वेध घेत चालले होते. तात्काळ त्यांनी नागसेनाच्या मनातील विचार ओळखले व नागसेनाकडे फिरून म्हणाले, नागसेन, तुझ्या मनाने तू अनुचित विचार करीत आहेस. गुरुप्रती असे विचार करणे हे तुला शोभण्यासारखे तर नाहीतच, परंतु तुझ्या दृष्टीनेही ते बरे नाही.
माझे उपाध्याय दुसऱ्याच्या चित्तात उठलेले विचार आपल्या ध्यानशक्तीने समजू शकतात, ही किती आश्चर्यकारक व अद्भुत बाब आहे, याची जाणीव भिक्षू नागसेनास झाली. खरोखरच माझे आश्चा आचार्य महापंडित आहेत. आता आपण त्यांची क्षमा मागितली पाहिजे असे त्यास मनोमन वाटू लागले. ते म्हणाले, भंते, मला क्षमा करा. यापुढे चुकून देखील मी असा विचार करणार नाही. तदनंतर रोहन स्थवीर म्हणाले, नागसेन, एवढ्या सबबीवर मी तुला क्षमा करू शकत नाही. त्यासाठी ऐक. सागल नावाचे एक महासंपन्न असे नगर आहे. तेथे मिलिंद नावाचा राजा राज्य करतो. तो भिक्षू संघास अनेक कोड्यात टाकणारे कूट प्रश्न विचारून त्यांना तंग करतो व खाली पाहावयास लावतो. तेव्हा तू सागल नगरास जाऊन मिलिंद राजाशी भेट घे व युक्तिवादात त्याचा पराभव करून असे तोंडघशी पाड की पुन्हा तो कधी कोणास हैराण करणार नाही. तरच मी तुला क्षमा करीन. भंते, एकटा मिलिंद राजाच काय, पण समस्त जंबूद्वीपातील सर्व राजांनी एकत्र येऊन मला जरी प्रश्न विचारले तरी त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देऊन सिद्धांत सांगेन व त्यांना शांत करीन. पण आपण मला क्षमा करा. ठीक आहे, मी तुला क्षमा करीत आहे. पण भंते, आता लवकरच पावसाळा सुरू होईल, तेव्हा वर्षवासाचे तीन महिने मी कुठे घालवावे? नागसेन, यावेळी वत्तनीय विहारात महास्थवीर अस्सगुत्त राहतात. तू त्यांच्याकडे जा आणि माझ्या वतीने तू त्यांच्या चरणावर विनम्र अभिवादन करून सांग की माझे उपाध्याय आपल्या चरणावर नतमस्तक होऊन पंचांग प्रणाम करून आपली विचारपूस करीत होते व आपली प्रकृती यथोचित सुखी व निरोगी राहावी अशी त्यांची प्रार्थना आहे. या वर्षवासातील तीन महिने मी आपल्या सहवासात घालवावे म्हणून त्यांनी मला आपणाकडे पाठविले आहे. तुझ्या उपाध्यायाचे नाव काय असे विचारल्यास रोहन स्थवीर असे सांग. मात्र त्यांनी उपाध्यायाचे मूळ नावच विचारले तर भंते, आपले नाव माझ्या उपाध्यायांनाच माहीत आहे असे सांग. ठीक आहे भंते, असे उत्तर देऊन भिक्षू नागसेनाने आदरणीय रोहन स्थवीरास प्रणाम करून प्रदक्षिणा घातली.
तदनंतर चीवर धारण केले व आपले चीवर भिक्षापात्र घेऊन त्याने उपाध्यायांचा निरोप घेतला. क्रमशः चारिका करीत करीत आयुष्यमान नागसेन वित्तनीय विहारातील महास्थवीर अस्सगुत्ताकडे येऊन पोहोचले. शेवटी त्यांच्याजवळ जाऊन त्यांना पंचांग प्रणाम केला व आपल्या उपाध्यायाचा निरोप त्यांना कळविला. तेव्हा तुझे नाव काय असे अस्सगुत्ताने विचारले. भंते, माझे नाव नागसेन आहे. तुझ्या उपाध्यायाचे नाव काय आहे? भंते, माझ्या उपाध्यायाचे नाव रोहन स्थवीर आहेत. माझे नाव काय आहे? भंते, आपले नाव माझ्या उपाध्यायांना माहीत आहे. ठीक आहे नागसेन, तू माझ्याकडे राहा. जा, तुझे चीवर व भिक्षापात्र बाजूस ठेव. दुसऱ्या दिवशी सकाळी नागसेनाने विहाराचा परिसर झाडून काढला. पिण्यासाठी पाणी भरून ठेवले आणि तोंड धुण्यासाठी दंतमंजन व पाणी यथास्थानी लावून ठेवले. स्थविराने झाडून काढलेले विहार व अंगण पुन्हा झाडून काढले. दंतमंजन व पाणीही दुसरेच घेतले. हे करीत असता स्थवीर एक शब्दही बोलले नाही. हा प्रकार सात दिवसांपर्यंत असाच राहिला. सातव्या दिवशी अस्सगुत्ताने नागसेनास तेच प्रश्न विचारले आणि नागसेनाने ती उत्तरे दिली. एक प्रकारे नागसेनाची परीक्षाच होती, परंतु ती तो खरा ठरला होता. आपले काही चुकत असल्यामुळे स्थविरास आपले कृत्य पसंत नाही या विचाराने घाबरलेल्या अवस्थेत असताना देखील नागसेनाने आपल्या मनात नैराश्य व वैफल्यास जागा दिली नाही, धैर्य खचू दिले नाही. यावर अस्सगुत्त अतिशय खुश झाले व त्यांनी नागसेनास विहारात राहण्याची संमती दिली आणि वर्षवासाचे अनुष्ठान केले. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.